नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
यवतमाळ घाटंजी वसंत आदिवासी विद्यालय पारडी येथे एक पेड माँ के नामचा वृक्षारोपण कार्यक्रम साजरा. वनपरिक्षेत्र हिवरी नाका, पारडी, तालुका जिल्हा यवतमाळ येथून 150 वृक्ष आणण्यात आले. एक पेड माँ के नाम या योजनेअंतर्गत शाळेत झाडे लावण्यात आले. एक पेड माँ के नाम या योजनेअंतर्गत वसंत आदिवासी विद्यालय पारडी वृक्षारोपण करण्यात आले. जवळपास वसंत आदिवासी विद्यालयामध्ये 150 झाडांची लागवड करण्यात आली. यामध्ये शाळेतील वर्ग पाचवी ते वर्ग 10वी मधील सर्वच विद्यार्थ्यांनी झाडाची लागवड केली व सहभागी शिक्षक सुजय पवार सर, मुख्याध्यापक प्रमोद राठोड सर, निलेश कुपटेकर सर, ओंकार अगलधरे सर, किरण पवार सर, बिपिन जाधव, ऋतिक राठोड सर, संकेत देवतळे भाऊ उपस्थित होते. संकेत भाऊंनी झाडासाठी गड्डे तयार करण्यासाठी मोलाची भूमिका घेतली. indianews28 Ghatanji तालुका प्रतिनिधी नितीन पवार.